नमस्कार मित्रांनो, मी धैर्यशील पवार, योगा सर्टिफिकेशन बोर्ड व आयुष मंत्रालय भारत सरकार प्रमाणित योगा वेलनेस इन्स्ट्रक्टर आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे हा आपला सूर्यनमस्कार मंत्र उच्चारणासहित कसे करायचे. तर 12 स्टेप्स आहेत, 12 स्टेपचे 12 मंत्र आहेत. तर सूर्यनमस्कार मंत्र उच्चारणासहित केल्यामुळे तुमचं शरीर, मन आणि आत्मा यांना एक सकारात्मक ऊर्जा मिळते. तर चला सुरू करूया आपण सूर्यनमस्कार मंत्र उच्चारणासहित. ओम मित्राय नमः. ओम रवये नमः. ओम सूर्याय नमः. ओम भानवे नमः. ओम खगाय नमः.
ओम पुष्णे नमः.
ओम हिरण्यगर्भाय नमः. ओम मरीचेय नमः. ओम आदित्याय नमः. ओम सवित्रे नमः. ओम अर्काय नमः. ओम भास्कराय नमः. ओम मित्राय नमः. ओम रवये नमः. ओम सूर्याय नमः. ओम भानवे नमः. ओम खगाय नमः.
ओम पुष्णे नमः.
ओम हिरण्यगर्भाय नमः. ओम मरीचेय नमः. ओम आदित्याय नमः.
ओम सवित्रे नमः. ओम अर्काय नमः. ओम भास्कराय नमः. तर अशा प्रकारे 12 मंत्र आहेत. त्यासहित सूर्यनमस्कार घातल्यामुळे एक सकारात्मक ऊर्जा तयार होते आणि दिवसभर आपल्याला फ्रेश वाटतं. तर मंत्रोच्चारणासहित रोज सूर्यनमस्कार करत जावा. तसेच सूर्यनमस्काराचा डिटेल व्हिडिओ पाहण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. तसेच त्यापूर्वी वॉर्मअप एक्सरसाइज, सूक्ष्म व्यायाम त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, लाईक करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.